नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
गर्भवती पत्नीला दारूच्या रागात संपवले. धडगावातून धक्कादायक घटना उघड. रवींद्र वळवी, मोलगी प्रतिनिधी. दारू पिऊन आल्याच्या रागातून पतीने आपल्या 2 महिन्यांच्या गर्भवती पत्नीची लाकडी डेंगाराने मारहाण करून हत्या केल्याची धक्कादायक घटना धडगाव तालुक्यातील बोरी गुडांचा पाडा येथे घडली आहे. पायसीबाई वनकर पावरा, वय 28 असे मृत महिलेचे नाव आहे. या प्रकरणी धडगाव पोलिसांनी पती वनकर सेल्या पावरा याला ताब्यात घेतले असून अटकेची कारवाई सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवार 8 जून 2025 रोजी रात्री 10 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास ही घटना घडली. आरोपी वनकर सेल्या पावरा दारू पिऊन घरी आल्यानंतर त्याची पत्नी बायसीबाई हिने त्याला "तुम्ही दारू का पिऊन आलात?" असे विचारले. याच क्षुल्लक कारणावरून आरोपीला राग अनावर झाला आणि त्याने घरात असलेल्या लाकडी डंगाराने बायसीबाईला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. त्याने तिच्या पाठीवर, पायांवर आणि पोटावर वार केले. बायसीबाई 2 महिन्यांची गर्भवती असल्याने या मारहाणीमुळे तिला अंतर्गत रक्तस्राव होऊन तिचा जागीच मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी 9 जून रोजी सकाळी मयताचे नातेवाईक बुरक्या उल्या पावरा यांनी बायसीबाईचा मृतदेह धडगाव ग्रामीण रुग्णालयात पाहिल्यानंतर तात्काळ धडगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या प्रकरणी धडगाव पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र एच. जगताप हे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून त्याची चौकशी सुरू आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.